अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलो नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी करुनी विचार आरंभिले स्वामी चरित्र, ते शेवटी नेणार स्वामी समर्थ असती पै. हावेरी नामक ग्रामी यजुवर्धे गृहस्थ समये बाळप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तया प्रती, सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. तीस वर्षांचे वय झाले संसाराती उबगले, सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पलटली तयांची. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती, योग्य सद्गुरु आपणाप्रती कोठे भेटेल. पंचपक्वाने सुवर्णताटी भरुनी आपणापुढे येती, पाहुनिया स्वप्नी ऐशी गोष्टी उल्हासले मानस. तत्काल केला निर्धार सोडावे सर्व घरदार, मायापाश दृढतर विवेकशस्त्रे तोडावा. सोल्लापुरी काम आम्हासी ऐसे सांगुनी सर्वत्रासी निघाले सद्गुरु शोधासी घरदार सोडिले. मुरगोडी ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत, जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत, धर्मकर्मी सदारत ईश्वरभक्त तैसाची. परी तया नाही संतती म्हणूनिया उद्विग्न चित्ती, मग शिवधारणा करीती कामना चित्ती धरुनी. द्वादश वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन, सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयासी. तुझी भक्ती पाहुनी संतुष्ट झाले माझे मन, मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकून या वारासी आनंदले मनासी, वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषली. नव मास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न, मल्हार दीक्षिते आनंद संसार केले यथाविधी. चिदंबर नामभिधान ठेविले तया लागुनी, शुक्ल पक्षी शशी समान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजीबंधन वेदशास्त्री झाले निपुण, निगूढ शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पडविले. एकदा यजमानांचे घरी व्रत होते गजगौरी, चिदंबर तया अवसरी पूजेलागी आणिले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण घेऊनी तत्वता चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशी लीला अपार दाखविती चिदंबर, प्रत्यक्ष जेका शंकर जगदुद्धारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी, सर्व सामग्री मिळवूनी द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी, तूप गेले सरुनी दीक्षितांती समजले. जले भरले होते घट तयासी लाविता अमृतहस्त, ते घृत झाले समस्त. आश्चर्य करीती सर्वजण. तेव्हा pune शहरामाझे पेशवे होते राव बाजे, एके समयी ते सहजी दर्शनाती पातले.
अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरीत यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना. तयांनी हे ऐकुनी मुरगोडी आले धावुनी. म्हणती दीक्षितांसी सांगून दाद आपुली लावावी. रावबाजीसी वृत्तांत कर्णोपकर्णी झाला श्रुत. म्हणती जे सांगाल दीक्षित ते अमान्य करवेन. मग दीक्षितांसी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला. परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसी सांगता दीक्षितांप्रती. तया वेळी काय बोलती आता पलटली तुझी मती त्वरित मागती निरोप. कोपला तुजवरी ईश्वर जाईल राज्यलक्ष्मी सर. वचनी ठेवी निर्धार निरोप तुजला दिला असे. सिद्धवाक्य सत्य झाले रावबाजींचे राज्य गेले ब्रह्मावर्ती राहिले परतंत्री जन्मवरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्या ते जाणतो यज्ञसमारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी तूप वाढवण्याची कामगिरी आम्हाकडे तै होती. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणोनी. तेथे ऐकला वृत्तांत अक्कलकोटीस स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रगटले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा परिसुत प्रेमळ भक्त दशमो अध्याय गोडहा. श्री स्वामी राजपर्णमस्तु. शुभम भवतु. अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी वर्णिले बाळप्पा मुरगोडी आले पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटीत साक्षात यतिरूपे श्रीदत्त वास्तव्य सांप्रत करिताती. परी मुरगोडीचे विप्र बाळप्पासी सांगत गाणगापुर विख्यात महाक्षेत्र भीमातारी तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानवला तयास विचार निघाले तेथून सत्वर जवळी केले गाणगापुर परमपावन स्थान ते. बाळप्पा तेथे पातले स्थान पाहुनी आनंदले. नृसिंह सरस्वतीची पाऊले प्रेमभावे वंदली. प्राप्तकाळी उठोनी संगमावरी स्नान करुनी जप ध्यान अटपोनी मागुती येती गावात. सेवेकऱ्यांबरोबरी मागोनिया मधुकरी भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. माध्यान्ह स्नान करुनी पुन्हा बसती जपध्यानी. असता जाता वासरमनी संध्या स्नान करावे. करुनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतून ग्राममाजी येती ते. सद्गुरु प्राप्ती करिता सोडून गृह सुतकांता शीतोष्णाची पर्वा न करता आनंदवृत्ती राहती. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास परितयाच्या मानस कदा उदास नव्हेचे. अयारामा सेवेकरी राहत होते गाणगापुरी त्यांनी देखुने ऐसी परी बाळप्पासी बोलती. तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमचे सदन. जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळप्पासी मानवले दोन दिवस तैसे केले पोट भरून जेवले परी संकोच मानसी. जाणे सोडिले त्याचे घरी मागुनिया मधुकरी जाऊनिया संगमावरी झोळी उदक बुडवावी. आणूनिया बाहेरी बसवूनी तेथे शिळेवरी मग खाव्या भाकरी. ऐसा नेम चलविला. ऐसे लोटले काही दिवस शरीर झाले कृश निशिदिन चित्ता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली.
ही नापुले प्राक्तन भोग भोगवी दारुण पाहावे सद्गुरुचरण ऐसे पुण्य नसेची. एक मास होता निश्चित स्वप्नी तीन यती मूर्ती येऊनिया दर्शन देती. बाळाप्पा चित्ती सुखवावे. पंधरा दिवस गेल्यावरी निद्रस्थ असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्न भितेरी येऊनिया आज्ञापिती. अक्कलकोट श्रीदत्त स्वामी रूपे नांदत तेथे जाऊनी त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परी ते न झाले पूर्ण. आणखीनही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळाप्पा आले संगमासी. वृक्षातळी ठेवून वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करुनी सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलिता खालूनी वृश्चिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले नित्यकर्म आटोपिले. ग्राममाजी परत आले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामभितरी पक्वान मिळाले घरोघरी. बाळाप्पा तोषले अंतरी. उत्तम दिन मानिला अक्कलकोटी जावयासी. निघाले मग त्याच दिवशी उत्तम शकून तयासी. मार्गावरी झाले चरणी चाली चालून अक्कलकोटी दुसरे दिन बाळाप्पा पोचले येऊनी. नगरी रम्य देखिली जेथे नृसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती. तेथे सर्व सौख्य नांदती. आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भवन स्वामी कृपेने झाले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत श्रोते सदा परिसतो एकदशाध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. कराया जगदुद्धारा हराया भूभारा वारंवार परमेश्वरा नाना अवतार धरितीसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्रीदत्त यतरूपे प्रगट होत तेची समर्थ स्वामीसी. गतदेहाचे अंती बाळप्पा आले अक्कलकोटी. पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंद पोटी न मावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळी. दर्शनेच्छा उत्कृष्ट चिंती खडीसाखर घेऊनी हाती. गर्दी माझी प्रवेश करीती स्वामी सानिध्य पातले. अजानुबाहू सुहास्यवदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळाप्पाने धावून दृढ चरणी धरिले. येऊन या भानावरती श्रीचरणाची सोडिली मिठी. ब्रह्मानंद नमा पायपोटी स्तोत्र ओटी गातेसी. श्री स्वामी समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी. उठून या काय केले लीला एक विचित्र. सर्व वृक्षांसी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून. बाळाप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. त्यासवे एक जहागीरदार ते होते बिराडावर. स्वयंपाक करून तयार म्हणती जाऊ दर्शना. म्हणती जाऊनी स्वामींसी अर्पण करा नैवेद्यासी. अवश्य म्हणून तयासी बाळप्पा तेव्हा चालले. या समयी श्री समर्थ असती नृप मंदिरात. राजे आज्ञा वाचून तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गावरून परतले. सत्वर बिराडावरी आले. तेथे नैवेद्य अर्पण केले. मग सारिले भोजन. नित्य प्राप्त काळ उठून षटकर्मा ते आचरून घेऊन या swamidarshan जपलागी बैसावे. श्रीशंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन. माध्यान्ही येता आदित्य.
जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊनी श्री स्वामींजवळी येऊनी मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षेकारणे. मागुनिया मधुकरी मग यावे बिऱ्हाडावरी. जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे swamidarshan मग करावे अनुष्ठान. ऐसा प्रकार करुनी अक्कलकोटी राहिले. चोळप्पा आदी करोन सेवेकरी बहुत जन. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐशी, आपणही श्रीसेवेसी करीत जावे आनंदे. बहुत जन सेवेकरी बाई मुख्य त्यामाजारी. सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पै. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. स्वामीसेवेची तेथे अव्यवस्था होतेसी. हे बाळाप्पांनी पाहून नाना युक्ती योजून मोडूनी टाकिले भांडण. एकचित्त सर्व केले. बाळाप्पाची प्रेमळ भक्ती पाहुनी संतोषून स्वामींप्रती दृढ भाव धरुनी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्पाचिया शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस. चैन नसे क्षणभरी. भोग भोगला काही दिनी. कागदाची पुडी बेंबीतुनी पडली ती पाहता उकलून. विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतघ्न्याने बाळाप्पासी यावे मरण. विष दिधले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामीकृपेने आजवरी गुप्त असे उदरी. सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावी लिखित विधीचे. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करुनी मग यावे परतुनी स्वामीसेवेकारणे. हे पाहुनी एके दिवशी बाई विनवी समर्थासी, आपण सांगुनी बाळाप्पासी शंकरपूजन वर्जावे. तैसी आज्ञा तयाप्रती एके दिनी समर्थ करीती. परी बाळाप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थ दिली आज्ञा जाण हे नसेल सत्य पूर्ण. विनोद केला निश्चयी. पूजा करणे उचित न करावी हेची सत्य. या परी चिठ्ठ्या लिहीत प्रश्न पाहत बाळाप्पा. एक चिठ्ठी तया उचलुनी पाहता वाचुनी न करावेचे पूजन ते माझे लिहिलेसी. तेव्हा सर्व भ्रांती फिटली. स्वामी आज्ञा सत्य मानली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजींनी. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळाप्पासी, दारापुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासुनी आमचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळाप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपल्या गावी. परी तुम्ही युक्ती योजावी आज्ञा होईल ऐशीच. श्रीपाद भट्ट एके दिवशी विचारिले समर्थासी, कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छा बाळाप्पा. ऐसे ऐकुनी समर्थ हास्यमुख काय बोलत, कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळाप्पा येथे करीतीसी. श्रीपाद म्हणे बाळाप्पासी, समर्थ न देती आज्ञेसी तरी टाकुनिया चिठ्ठ्यांसी आज्ञा द्यावी आपण. तयाचे कपट न जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी. दोन चिठ्ठ्या लिहुनी उभयतांनी टाकल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी. येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलेसी. स्वामीचरणी दृढ भक्ती बाळाप्पाची जडली होती. कैसा दूर तयाप्रती करतील यती दयाळ. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ सदा प्रेमळ परिसोत द्वादश अध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज पर्णमस्तु.